अगदी अस्सल चवीची मलईदार रबडी कुल्फी खायची असेल घर बसल्या तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी यूज अँड थ्रोच्या कपामध्ये आपण ही कुल्फी बनवणार आहोत. कमी खर्चात, कमी कष्टात, अप्रतिम चवीची. टिप्स आणि ट्रिक्सचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा गॅस चालू करायचा, एक स्टीलची कढई घ्यायची किंवा नॉनस्टिकची, जर्मलचं ॲल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही. त्यामध्ये घेतली आहे दोनशे एम एलचा जो आपला मेजरिंग कप असतो सगळ्यात मोठा, म्हणजेच आपली घरातची भाजीची वाटी असते ती एक वाटी भरून साखर. गॅस कमी ठेवायचा आहे, हलवत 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 जायचे जोपर्यंत साखराचं पाणी होत नाही तोपर्यंत. साखराचं पाणी व्हायला तुम्हाला सहा ते सात मिनिट लागू शकतात. अगदी मंद गॅसवर ही प्रोसेस चालू ठेवायची. आपण इथं साखरेला कॅरमलाइज करून घेतोय, ज्यामुळे आपल्या कुल्फीला रंग अगदी अप्रतिम येईल, जसा गाड्यावर असतो तसा, आणि खमंग एक प्रकारची चव सुद्धा येईल. हळूहळू साखरेचं पाणी बनायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारे पूर्णपणे साखरेचं पाणी झालं की खूपही याला शिजवायचं नाही. यामधून या प्रकारे वाफा यायला लागल्या की दीड लिटर दूध यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून दूध घाला. भांडं जर छोटं असेल तर अचानक दूध घातल्यामुळं टेम्परेचरमध्ये बदल होईल आणि दूध वर येईल. मध्ये ही जी कॅरमल केलेली साखर आहे तिचा गोळा जरी होऊन बसला तरी टेन्शन घ्यायची गरज नाही. एक दोन मिनिट तुम्ही याला हलवलं की हा गोळा आपल्या दुधामध्ये विरघळून जाईल. तुम्ही बघू शकता छान मस्त साखरेच्या कॅरेमलमुळे आपल्या दुधाला रंग सुरुवातीलाच किती सुरेख आलाय. कुठेही आपण अजून दूध आठवलेलं नाही. आताशी आपण दूध कढईमध्ये घातले, दूध उकळायला ठेवलेलं आहे. आता छोटासा एक ड्रायफ्रूटचा मसाला तयार करतोय. पंधरा ते वीस बदाम, दहा ते बारा काजू, पाच सहा पिस्ते आणि तीन ते चार विलायचीची बोंड घेतलेली आहेत. याला मिक्सरमध्ये बारीक वाटून आपल्या कुल्फीच्या दुधामध्ये याला घालायचं आहे. यामुळे आपल्या कुल्फीची चव अगदी जबरदस्त लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही विलायचीचं प्रमाण थोडंसं वाढवू सुद्धा शकता. मी पाच ते सहा विलायची घातलेल्या आहेत, तेवढ्यामध्ये छान पुरेसा फ्लेवर यामध्ये उतरतो. दुधाला पाच ते सहा मिनिटाला हलवत हलवत राहायचं आहे. आपण स्वयंपाक करताना सुद्धा दूध बाजूला आटवायला ठेवू शकतो, त्यामुळे काय होतो आपला वेळही वाचतो. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे अर्धा कप दूध पावडर. ज्या मेजरिंग कपाने किंवा वाटीने आपण साखर घेतली त्याच मेजरिंग कपाने किंवा वाटीने मी इथं अर्धा कप दूध पावडर घातलेली आहे. कोणत्याही ब्रँडची तुम्ही घेऊ शकता, मी नेस्लेची वापरलेली आहे. दूध पावडर घातल्यानंतर गाठी झाल्या तरी टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण ही दूध पावडर असल्यामुळे दुधामध्ये या गाठी विरघळून जातात. थोडासा चमचा फिरवला की छान मस्त मिश्रण होऊन जातं. आता हे जे दूध आपण घातलेलं आहे दीड लिटर दूध अर्ध होईपर्यंत आपल्याला याला आटवायचं आहे. मी सोबतच दहा ते बारा केशरच्या काड्या सुद्धा घातलेल्या आहेत, ज्यामुळे रंग आणि फ्लेवर दोन्हीही अगदी अप्रतिम येतं. ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला सगळं दूध आटवण्यासाठी मीडियम गॅसवर लागू शकतात. तुम्ही इथं बघू शकता बऱ्यापैकी आपलं दूध आटवणं चालू आहे आणि छान मस्त टेक्स्चर आणि रंग याला आलेला आहे. साईडला जे दूध आपल्या कढईला जमा होतं ते या प्रकारे मध्येच घालायचं यामुळे कुल्फीचं टेक्स्चर अगदी गाड्यावर असतं तसं लागतं. उन्हाळ्यातल्या आईस्क्रीममधला सगळ्यात सोपा बनवण्याचा कोणता जर प्रकार असेल तर तो म्हणजे ही मलईची रबडीदार कुल्फी. फक्त दूध आणण्याचं कष्ट आहे आपल्याला, बाकी घरातलेच आयटम घालून पंधरा ते वीस मिनिट वेळ दिला की सगळं मस्त होऊन जातं आणि घर बसल्या कुल्फीचा आपल्याला आनंद घेता येतो मनसोक्त. तुम्ही बघू शकता अठरा ते वीस मिनिटात तुमचं जे हे दूध आटवायला ठेवलेलं आहे ते बरोबर प्रमाणात येऊन जाईल. या प्रकारे चटचट करायला लागलं म्हणजेच आपलं पिठलं जसं आपण हटतो त्या प्रकारे कन्सिस्टन्सी झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस होऊन खाली उतरून याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या स्टेजला एवढी कन्सिस्टन्सी असताना मी गॅस होऊन याला खाली उतरवलेलं आहे. दूध ठेवल्यापासून उतरवेपर्यंत मला अठरा मिनिटं लागलेले आहेत, तेव्हा माझं हे दूध पूर्ण घट्ट झालेलं आहे. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता एकदम मस्त परफेक्ट घट्ट हे बनवून तयार आहे. आता इथं दोन प्रकार तुम्ही करू शकता. एक तर हे जे थंड झालेलं मिश्रण आहे हे मिक्सरमधून फिरवून पुन्हा आपल्या मोल्डमध्ये घालू शकता. यामुळे काय होतं, जशी वाडीलालची किंवा हॅवमोरची कुल्फी असते अगदी मऊसूत तशी बनते. पण जर तुम्हाला रबडीदार खायची असेल तर असंच मिश्रण आपल्याला मोल्डमध्ये भरायचं आहे. माझ्याकडे काही कुल्फीचे मोल्ड नाही आहेत, त्यामुळे मी या प्रकारे यूज अँड थ्रोचे ग्लास वापरलेले आहेत, ज्यामध्ये अगदी अप्रतिम कुल्फी बनवून तयार होती. तुमच्याकडे कुल्फी मोल्ड असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे मिश्रण या प्रकारे आपल्या भांड्यांमध्ये, साच्यांमध्ये, प्लास्टिकच्या यूज अँड थ्रोच्या ग्लासमध्ये भरायचं आहे. अगदी हेही तुमच्याकडे नसतील तर एखाद्या ग्लासात तुम्ही भरू शकता किंवा वाटीतसुद्धा भरून ते नंतर काढून चाकूने कापून खाल्लं तरी काहीच हरकत नाही. सगळे मोल्ड्स इथं भरून तयार आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काड्या घालायच्या आहेत. तर काड्या कशा घालायच्या, या प्रकारे फॉईलचा कागद घ्यायचा आहे कुठलाही आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. या आपल्या यूज अँड थ्रोचे जे कपाचे तोंड आहेत त्या आकाराचे, आणि याला या प्रकारे छान झाकून ठेवायचं आहे. यामुळे दोन कामं होतात. एक तर आपल्याला आपली कुल्फीची काडीसुद्धा घालता येते आणि दुसरं म्हणजे आपल्या कुल्फीवर वर बर्फ जन जमत नाही, अगदी परफेक्ट ती साच्यामध्ये फिट होते किंवा वर अशी एकदम कडक बनत नाही. सगळे आपले यूज अँड थ्रोचे मोल्ड्स, कुल्फीचे मोल्ड्स यूज अँड थ्रोचे मी या प्रकारे फॉईल पेपरनी झाकून घेतलेले आहेत आणि त्याला चाकूने थोडंसं कापायचं आणि आपल्या ज्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत त्या यामध्ये घालायच्या. सगळे माझे यूज अँड थ्रोचे कुल्फीचे मोल्ड्स मस्त तयार आहेत. आता याला आठ ते दहा तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दहा तास झालेले आहेत. आपली कुल्फी कशी बनली आहे ते आता आपण बघूया. दीड लिटर दुधामध्ये मीडियम साईजचे माझे सहा ते आठ मोल्ड्स भरून तयार झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता, म्हणजे बऱ्यापैकी आठ जणांना खायला ही कुल्फी तयार होते. वरचा फॉईल पेपर काढायचा आहे. या प्रकारे यूज अँड थ्रोच्या आपल्या मोल्डला हाताने गोल गोल फिरवायचं आहे. यामुळे काय होतं, बाजूने सगळी कुल्फी सुट्टी होते. तुम्ही बघू शकता अप्रतिम रबडीदार मलई कुल्फी बनून तयार आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी तयार होते आणि कॅरमल आणि विलायचीचा जबरदस्त फ्लेवर यामध्ये आहे. सगळ्या कुल्फ्या तुम्ही काढून बघा, अगदी पटकन निघतात, पाण्यात धरायची सुद्धा गरज नाही. हाताने गोल गोल फिरवायच्या आणि मस्त काढून घ्यायच्या.
छान दिसण्यासाठी मी वर इथं थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. घालू शकता किंवा गरजसुद्धा नाही. एकदा तयार केली तर नेहमी बनवाल अशी चवीची कुल्फी बनते. अगदी आपण लहानपणी आठाण्याला किंवा एक रुपयाला गाड्यावर खायचो ना, तशीच कुल्फी बनवून तयार होते. अप्रतिम चवीची लागते. या उन्हाळ्यात उन्हाळा संपण्याआधी एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. तेवढीच बनवायला सोपीसुद्धा आहे. मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते किती मस्त आणि घट्टसर अशी ही मलईदार रबडी कुल्फी बनवून तयार आहे. साखरेच्या कॅरमलमुळे चव आणि कलर दोन्हीही सुंदर आले. ट्राय करून बघा, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि एक लाईक खूप महत्त्वपूर्ण आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.